समाजामधील सर्व घटकांना बरोबर घेऊन महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणे हा मूळ उद्देश असून सत्तेमध्ये असल्याशिवाय विकास करता येत नाही. त्यामुळे वेगळा निर्णय घेऊन सत्तेमध्ये सहभागी झालो आहे. पुढील काळामध्ये महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हे डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवून काम करायचे, असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केलंय. मंचर येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन उद्घाटन समारंभ झाल्यानंतर आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मंचर इथे झालेल्या शेतकरी मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील तसेच आमदार अतुल बेनके, माजी आमदार विलास लांडे, पोपटराव गावडे, शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा, भीमाशंकरचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे तसेच विवेक वळसे पाटील, सुभाषराव मोरमारे, संजय गवारी, प्रकाशराव घोलप, अंकित जाधव, किरणताई वळसे पाटील, पूर्वाताई वळसे पाटील, सुषमाताई शिंदे यांच्यासह विविध मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. यावेळी अजित पवार म्हणालेत की राज्याचा मी 6 लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. तिजोरी आपल्या हातामध्ये असल्यानं कोणालाही निधीची कमतरता पडणार नाही. सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमामधून आंबेगाव तालुक्यात तब्बल 1157 कोटी रुपयांची 653 विविध विकास कामं मंजूर झाली आहेत. त्यामधील काही कामं पूर्ण झाली आहेत, काही कामं सुरू आहेत. आपल्याला समाजामधील सर्व बांधवांना सोबत घेऊन काम करायचंय. राज्यामधील तरुण, महिला, शेतकरी या सर्वांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशामध्ये पुन्हा नरेंद्र मोदी यांचे नेतृत्वाखाली भाजपचं सरकार येणार आहे. आपल्यालाही त्यांना साथ देण्यासाठी केंद्रात आणि राज्यामध्ये समविचारी असणारे खासदार निवडून आणायचे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामधून महायुतीचा उमेदवार निवडून द्या, असे आवाहन यावेळी त्यांनी केलंय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर देखील टीका केली आहे. यावेळी ते म्हणालेत की 3 पक्ष फिरून आलेल्यांनी आम्हाला स्वाभिमान शिकवू नये. आम्ही विकासाला साथ देणारी माणसं आहोत. मागील वेळेस वळसे पाटील आणि आम्ही डॉक्टर अमोल कोल्हे यांना खासदार म्हणून निवडून आणलं. 2 वर्षांनी अमोल कोल्हे मला राजीनामा द्यायचा आहे, माझ्या धंद्यावर आणि कलेवरती परिणाम होतोय असं ते म्हणाले आणि कामाचे दिवस आले आणि तू राजीनामा देतो असं मी त्यावेळी त्यांना म्हणालो. त्यामुळे या पुढील काळामध्ये कलेवरती परिणाम होणारे माणसं उपयोगी पडत नाही. त्यावेळी त्यांच्या कलेला आम्ही भुललो. त्यामुळे या पुढील काळामध्ये योग्य उमेदवार निवडून देणं आपलं काम आहे. खासदार चांगला असेल तर केंद्रामधनं भांडून निधी आणता येतो, मात्र सध्याचे खासदार मतदारसंघामध्ये फिरकलेच नाहीयेत असं देखील यावेळी ते म्हणालेत.
यावेळी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील म्हणालेत की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमामधून आंबेगाव तालुक्यामध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. पुढील काळामध्ये आंबेगाव शिरूरच्या विकासासाठी निधी कमी पडणार नाही. आम्ही जे काही केले ते विकास कामांसाठी केले. बाहेर पडण्याचा निर्णय हा अजितदादांचा किंवा माझा नाही तर पक्षाच्या एकूण 52 आमदारांचा निर्णय होता. त्यामुळे पुढील काळामध्ये जे काही करेल ते समाजाच्या हितासाठीच करेल. पवार साहेबांनी मला अनेक जबाबदाऱ्या दिल्या आहेत, हे खरं आहे. त्या जबाबदाऱ्या घेऊन मी राज्यामध्ये विविध कामं केली आहेत. शरद पवार यांचे माझ्यावर नेहमी प्रेम होतं आणि माझंही त्यांच्यावर प्रेम आहे. ते आजही आहेत आणि उद्या पण राहतील. आंबेगाव तालुक्यात विविध विकास कामं केली आहेत. या पुढील काळामध्ये विविध विकास कामं करायचे आहेत. त्यामुळे कोणी काय बोलतं याकडे लक्ष देण्याची आता गरज नाही. स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर. सेवा, गुणवत्ता आणि दर्जा यामध्ये अव्वल ठरलेले एकलहरे सर्कल बायपास हायवे येथील एक लज्जतदार सर्वांच्या पसंतीचे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आपल्या इथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Chinese, Jain food अशा असंख्य प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत आणि सोबतच juice centre, ice cream parlour, pav bhaji आणि स्नॅक्स सेंटर देखील प्रसिद्ध आहे. असे हे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. या ठिकाणी लग्न समारंभ, पार्टी, सेमिनार, मीटिंग आणि बर्थडेसाठीची परिपूर्ण व्यवस्था आहे. तसेच आपल्या सेवेसाठी बँक्वेट हॉल सज्ज झाला आहे. आपल्या इथे गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे आणि चिमुकल्यांसाठी प्लेइंग गार्डन आणि लॉनची सुविधा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि निसर्गरम्य मनमोहक वातावरणामध्ये आपली सेवा करण्याची एक संधी द्या. माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि माऊली बँक्वेट हॉल. ठिकाण एकलहरे सर्कल बायपास हायवे, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.